नमस्कार मित्रांनो, आज दिनांक दोन ऑक्टोबर विजयादशमी दसरा पूजा महाराष्ट्रामध्ये खूप पारंपरिकरित्या साजरी केली जाते. दसरा पूजा विजयादशमी ही अत्यंत पवित्र आणि मंगलदायी पूजा आहे. महाराष्ट्रातील दसऱ्याला शस्त्रपूजा, वाहनपूजा, कुणी याला सीमोल्लंघन आणि आपट्याची पाने सोन्यासारखी वाटणी या गोष्टींना विशेष महत्त्व देऊन पूजा केली जाते. दसऱ्याचे महत्त्व आणि पूजा संकल्प. दसरा हा सण अन्यायावर न्यायाच्या विजयाचे आणि अशुभ शक्तीवर शुभ शक्तीच्या विजयाचे प्रतीक आहे. या दिवशी भगवान श्रीरामाने रावणाचा वध केला आणि देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध करून पृथ्वीला त्याच्या त्रासातून मुक्त केले. त्यामुळे हा दिवस नवीन कार्याच्या सुरुवात करण्यासाठी, शुभ मुहूर्त साधण्यासाठी आपण आपल्या जीवनातील वाईट गोष्टींचा त्याग करून अत्यंत महत्त्वाचा मानून पूजा केला जातो. सर्वप्रथम दुर्गा देवीची फोटो घेतली जाते. मध्यभागी सिंहासनावर विराजमान तेजस्वी आणि शस्त्रधारी देवी दुर्गा महिषासुराचा वध करताना चित्र समोर ठेवले जाते. आजूबाजूला देवी सरस्वती, देवी लक्ष्मी यांचा फोटो ठेवला जातो. शस्त्रपूजा आणि साधनपूजा. दसरा हा दिवस आपल्या उपजीविकेसाठी वापरल्या जाणाऱ्या शस्त्र, उदाहरणार्थ तलवारी, लेखणी, पुस्तके, कॉम्प्युटर्स आणि साधनांची, उदाहरणार्थ यंत्रे, अवजारे पूजा करण्यासाठी असतो. शस्त्र ऑब्लिक साधन पूजेचा विधी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप विधी सांगत आहे. सर्व शस्त्रे, पुस्तके, कॉम्प्युटर्स किंवा साधने स्वच्छ करावी आणि एका स्वच्छ वस्त्रावर, लाल किंवा पिवळ्या पिवळ्या वस्त्रावर ही ठेवावी. शस्त्रावर आणि साधनावर हळद, कुंकू, अक्षता आणि फुले अर्पण करावी. नैवेद्य म्हणून गोड पदार्थ, उदाहरणार्थ लाडू, पेढे इत्यादी अर्पण करावीत. मंत्र. उपजीविका प्रदान करणाऱ्या देवतेचे ध्यान करून खालील मंत्र म्हणावा. शस्त्र ऑब्लिक साधन पूजेचा मंत्र मी तुम्हाला सांगत आहे. साधनांसाठी मंत्र आहे ओम विश्वकर्माय नमः. शस्त्रांसाठी मंत्र आहे ओम दुर्गे दुर्गे रक्षणी स्वाहा.
वाहन पूजा. आपले वाहन, कार, बाईक, ट्रक हे आपल्या प्रगतीचे आणि संरक्षणाचे माध्यम आहे असून म्हणून यांना दसऱ्याला त्याची पूजा केली जाते. वाहन पूजेची विधी मी तुम्हाला सांगत आहे. वाहन पूजा स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. वाहनाच्या पुढील भागावर बोटाने किंवा हँडलवर स्वास्तिक किंवा ओमचे चिन्ह कुंकवाने काढून घ्यावे. टायराला किंवा चाकांना हळदी कुंकू लावावे. भस्म लावावा. फुलं अर्पण करावीत. वाहन समोर आरती करावी आणि श्रीफळ फोडून तो प्रसाद म्हणून वाटावा. रक्षासूत्र बांधावे. रक्षासूत्र बांधताना म्हणावयाचा मंत्र ओम श्री गणेशाय नमः, विघ्नेश्वराय वरदाय नमः. आपट्याचे झाड व सोने वाटप. दसरा सणाला आपट्याच्या झाडाच्या पानाने सोने म्हणून दान करण्याचा विधी आहे. त्याचा विधी आणि त्याचे महत्त्व मी तुम्हाला सांगतो. संध्याकाळच्या वेळी शमी किंवा आपट्याच्या झाडाजवळ जाऊन त्याची पूजा करावी. सर्वप्रथम त्याचे पाने घेऊन ती मोठ्या आदराने व्यक्तींना आणि मित्रांना भेट द्यावी. ह्याचे महत्त्व हे सोने वाटणे म्हणणे म्हणजे प्रेम, आदर आणि शुभकामना वाटणे होय. या कृतीने घरात समृद्धी आणि यश येते. हे दान आपण नेहमी समृद्धी वाटू या संकल्पनाचे प्रतीक आहे म्हणून करतो.